पवार साहेबही एक्क्याण्णवला दिल्लीला गेले, संरक्षण मंत्री म्हणून गेले. तीच पुनरावृत्ती चाळीस वर्षाच्या तीस वर्षाच्या कालावधीच्या नंतर झाली आणि सुधाकरराव नाईक साहेबांनी नेतृत्व केलं. राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं, मनोहर जोशींनी नेतृत्व केलं आणि अखेरच्या कालखंडामध्ये राणेसाहेब आपणही नेतृत्व दिलं. विलासरावजी ने मुख्यमंत्री झाले, सुशीलकुमार शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, पुन्हा विलासरावजी मुख्यमंत्री झाले आणि अशोकराव आपण त्यावेळेला आठमध्ये मुख्यमंत्री झालात, दहा नऊमध्ये सुद्धा आपण मुख्यमंत्री झालात, मग पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री झाले आणि दोन हजार चौदामध्ये पाच वर्ष सलग मुख्यमंत्रीपद भूषवणारे एकमेव मुख्यमंत्री म्हणून सुद्धा मन वसंतराव नाईक साहेबांच्या नंतर देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही महाराष्ट्राचा राजकीय इतिहास घडवला. तदनंतरही आपणही मुख्यमंत्री झालात, अजितदादा उपमुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर उद्धवजी, एकनाथराव शिंदे आणि पुन्हा आपण मुख्यमंत्री म्हणून आज त्या ठिकाणी आहात. आम्हाला सर्वांनाच या गोष्टीचा खचितच अभिमान वाटतो आहे की उद्याचा.